मुक्त व्यासपीठच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
बरं, माझ्या कवितेचं नाव आहे ती बघा. लॉकडाऊनमध्ये लिहिलेली आहे आणि आता रेअरली ही परिस्थिती काही घरांमध्ये दिसते, पण अजूनही काही लोकांच्या घरात, गावात किंवा काही ठिकाणी ही कविता अजूनही म्हणजे काय म्हणतात प्रत्यक्षात आहे, अनुभवतात काही मुली. तर त्या कवितेचं नाव आहे ती बघा. ती बघा मुलाशी बोलते, ती बघा मुलाशी बोलते, नक्कीच अफेअर असणार असंच तुम्हाला वाटणार, असंच तुम्हाला वाटणार. ती बघा जास्त हसते, ती बघा जास्त हसते, आचरण वाईट असणार असंच तुम्हाला वाटणार, असंच तुम्हाला वाटणार. ती बघा किती नटून जाते, ती बघा किती नटून जाते, कोणाला तरी भेटत असणार असंच तुम्हाला वाटणार, असंच तुम्हाला वाटणार. ती बघा जास्तच बोलते, ती बघा जास्तच बोलते, संस्कार वाईट असणार असंच तुम्हाला वाटणार, असंच तुम्हाला वाटणार. ती बघा इतक्या रात्री येते, ती बघा इतक्या रात्री येते, तोंड काळं केलं असणार असंच तुम्हाला वाटणार, असंच तुम्हाला वाटणार. ती बघा किती मेहनत करते, ती बघा किती मेहनत करते, आयुष्यात मोठं व्हायचं असणार असं कधी तुम्हाला वाटणार, असं कधी तुम्हाला वाटणार.